अकोट रोडवरील अकोट शहर पोलीस स्टेशन लगत असलेल्या आप्पा स्वामी कॉलनीमधील धांडे हॉस्पिटलमध्ये 22 नोव्हेंबर रोजी पहाटेच्या 4:30च्या सुमारास धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. शहरातील धांडे हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन 40 वर्षीय इसमाने जीवन संपविल्याचे समोर आले आहे. या घटनेबाबत अकोट शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून सदर तिसऱ्या मजल्यावरून उडी मारणाऱ्या त्या मृत व्यक्तीचे नाव बादल देवीदास नागदेवते, वय वर्ष 40, राहणार जामसाळा, तालुका शेंदेवाही, जिल्हा चंद्रपूर असे आहे. बादल नागदेवते हे सध्याच्या स्थितीत अकोट शहरात त्यांच्या मामाकडे राहत होते. शनिवारी पहाटे सुमारे 4:30 वाजता त्यांनी धांडे हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारली असता ते खाली पडताच गंभीर जखमी झाल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. या आत्महत्येमागील कारण मात्र अद्यापही स्पष्ट झाले नाही. सध्या शहरात या हॉस्पिटलमधील या इसमाच्या आत्महत्येचे विविध तर्कवितर्क काढण्यात येत आहेत. या घटनेबाबत अकोट शहर पोलिसांनी मर्ग दाखल केला असून घटनेचा पुढील तपास अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gawande व त्याचे सहकारी हे करीत आहेत.